नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमचे यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमचे चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. लासलगाव विंचूर येथे उन्हाळ कांद्याची आवक झाली होती 8500 क्विंटलची. कांद्याला भाव भेटला आहे किमान दर 1200 रुपये, कमाल दर 3411 रुपये, सर्वसाधारण दर 3050 रुपये असे होते लासलगाव विंचूर येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.